चर्चा अशी ह्या शहरामध्ये सुरू आहे की सगळ्यांनी एकत्र यावं आणि निवडणुकीला सामोरं जावं.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आलाय. सर्वच राजकीय पक्ष आगामी निवडणुकीसाठी जोरदार तयारी करत आहेत. दरम्यान सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली नगरपंचायतीत शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गट एकत्र येण्याची चर्चा रंगली होती. तसंच कणकवली शहरात याबाबत गुप्त बैठक झाली होती. या बैठकीला माजी आमदार वैभव नाईक, माजी आमदार राजन तेली तसंच स्थानिक नेते सुशांत नाईक, संदेश पारकर आणि सतीश सावंत हे उपस्थित होते. या बैठकीत नगरपंचायतीच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही एकत्र येण्याची चर्चा झाली होती. त्यामुळे कोकणात शिवसेना ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट एकत्र येणार असल्याचं सांगितलं जात होतं. परंतु याच बैठकीवर आता माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. सिंधुदुर्गमधील कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी शहर विकास आघाडी म्हणून निवडणूक लढवण्याचा प्रस्ताव स्थानिक नेते पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरे यांच्या समोर ठेवला. मात्र उद्धव ठाकरे यांनी या सगळ्या समीकरणाची माहिती घेतल्यानंतर सुद्धा तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. भाजपला शह देण्यासाठी कणकवली नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी सर्व पक्षांनी एकत्र येण्याची गरज असल्याचं आणि त्यासंबंधी स्थानिक पातळीवर चर्चा केल्याची संपूर्ण माहिती उद्धव ठाकरे यांना सांगण्यात आली. शिवाय ही शहर विकास आघाडी का महत्त्वाची आहे यासंबंधी माहिती सुद्धा संदेश पारकर, वैभव नाईक व इतर पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरे यांना दिली. मात्र याबाबत कुठलाही निर्णय न घेता उद्धव ठाकरे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केल्याची सूत्रांची माहिती आहे. कोणाशीही युती करू, मात्र शिंदेंशी युती होणार नाही असं उद्धव ठाकरे यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं. तरी देखील कणकवलीत अशा पद्धतीची युती होऊ शकते का याबाबत शिवसेना शिंदे गटाचे नेते राजन तेली यांना विचारण्यात आलं असता ते म्हणाले, यामध्ये फक्त उबाठा गट नाही तर कणकवलीतील इतर समाजसेवा करणारी मंडळं देखील आहेत, ते देखील यात सहभागी आहेत. हा केवळ एकट्या शिवसेनेचा प्रस्ताव नाही, शहरासाठी काम करणाऱ्या मंडळींचा प्रस्ताव आलेला आहे. शहराच्या विकासासाठी एकत्र येणे आणि शहरातील मंडळींनी जे मुद्दे मांडले आहेत त्यावर विचार करणे काही गैर नाही. यात आम्ही भाजपला विरोध करतोय असं नाही, शहराच्या विकासासाठी एकत्र येऊया. या निमित्तानं गावात एक चांगलं वातावरण तयार होईल अशी सगळ्यांची भूमिका आहे. त्यानुसार सर्वांनी भूमिका घेतली आहे. ते मंजूर करायचे की नाही हा वरिष्ठांचा निर्णय आहे. त्यांचा जो निर्णय येईल त्यानुसार आम्ही काम करू असं राजन तेली म्हणाले. Bureau report, Maharashtra news twenty four.